अडचणी बरेच येतात दादा, फक्त काय आहे थोडे दिवस थांबायचं, आपलं कष्ट चालू ठेवायचं, फळे म्हणजे कष्ट पण आपलं फळ काय लगेच भेटत नाही.
बर.
आणि माळशिरस बघा आम्हाला लक्की आहे, कारण भारत पण इथं हिंद केसरी झालेला.
बघायची.
भारत सुंदरची गाडी आपण
तेव्हा मी सगळ्यांच्याकडे बघितलं, मला पण वाटलं की आज माळशिरसच्या मैदानात आपण पण हिंदकेसरी झालंच पाहिजे.
हा.
आज पहिलं ता जोश आला, भारत जशी गाडीचा जोश होता ना तसा जोश आला आज, की आज हुकमी गाडीनं एक नंबर म्हणजे आज आनंद झाला.
त्या सर्व गोष्टी तुम्हाला नजरे खालून गेल्या.
हा हा आज त्यानं इज्जत ठेवली.
म्हणजे
आणि मला या बैलाची एवढी गॅरंटी की ह्यो बैल गाडी ज्या असेल का ना साईडला, त्या गाडीला वगैरे गाडी पास होऊन देत नाही.
पा- जिंकल्यानंतर जल्लोष वेगळाच होता.
आशीर्वाद भेटला.
म्हणजे अं, पहिले जे आप्पा आहेत ते आम्हाला पण पुन्हा एकदा पाहायला मिळाले.
परत वर्षानं सबर केला पण यश भेटलं.
हा.
मी कधी म्हणजे जल्लोष करत नाही, तुम्हाला माहीत आहे की तुम्ही मला बघताय आज सुंदर भारतची आम्ही गाडी पोहतो, आम्हाला म्हणजे ही करायची सवय नाही, पण सब्र सब्र करतो मी कुठल्याही गोष्टीला.
वाढदिवस बघितलेले.
पहिला गुलाल आप्पा रायनाने घेऊन दिलेला ते मैदान आणि मधला जो पॅच होता तो पॅच आणि आत्ताचा जे हिंद केसरीचा किताब मिळालाय, या दोन्ही कडे कसं बघता?
अंगापूरला हा बैल आज म्हणजे माय मागच्या म्हणजे एक महिन्यापूर्वी बैल चांगला पळत होता, पण बैलाला काही म्हणजे आजारपणानं जरा थोडक्यात जरा हे झालता. पण आपण पेडगावच्या मैदानात आधी त्याला जरा आज दवाखान्यात आणला, पण तरी पण पेडगावला तो दोन नंबरला उतरला सेमीला आणि तिथं चान्सेस होता, पण तिथं पण आपण बॅड लक झालं. परवा दिवशी आम्ही संभाजीनगरचा ओंकार घातला, त्याची पण जरा मिस्टेक झाली. मग रात्री परवा दिवशी आम्ही आको ड्रायव्हरचा बोलणं झालं की त्यांनी पायरा केला हे सावकारचा, आणि आको ड्रायव्हरला पण आम्ही एक आभारी मानतो की त्यांच्यामुळे आज रायना हिंद केसरी झाला.
आ- आप्पा, हिंद केसरीचा एक नंबरचा गुलाल किती दिवसांनी भेटला?
हिंद केसरीचा गुलाल तुम्हाला मी सांगतो कमसे कम आज आम्हाला दोन ते अडीच वर्षांनी भेटला.
अडीच वर्ष प्रतीक्षा करावी लागली.
हो हो
भारत सुंदरच्या जोडीनंतर हाच गुलाल का हिंद केसरी?
हां हां हिंद केसरी हो हिंद केसरीचा आज भेटायचं,
कोरेगावातला हुकला थोड्यात.
एक नंबर.
हा एक नंबरचा.
एक नंबरचा.
आणि रायनाला आज एक नंबरचा हिंद केसरीचा, आणि त्यानं आत्तापर्यंत दोन नंबर तीन नंबर केलं, पण हिंद केसरीला त्यानं आज एक नंबर केला.
ज्यावेळेस अंदाज आला अ, सगळ्या युट्यूबरांना की रायनानेच एक नंबर केलाय, त्यानंतर तुमचा आनंद चालू होता, परत तुम्ही खाली उतरला आणि जेव्हा सगळे युट्यूबर आले त्यानंतर पुन्हा तुम्ही जल्लोष करू लागला, प्रतिसाद दिला त्यांच्या कॅमेराला, त्याच्याविषयी काय?
कारण यूट्यूब कसा आहे कॅमेरा यूट्यूबवर म्हणजे एक नाही तिसरा डोळा आहे, आणि यूट्यूबवर म्हणजे काही फेल जाऊ शकत नाही.
हं.
एक परत आपला एखादा मालकही जाऊ शकतो, पण यूट्यूबवर फेल जाऊ शकत नाही.
हं.
ती पूर्ण जवळ त्यांना गॅरंटी तवर ती जात नाही तिथं.
हं.
आणि तुम्हाला मी आज म्हणजे ओळखत नाही, बऱ्याच वर्ष ओळखतो की तुमचा अंदाज फेल जाऊ शकत नाही. मग मी तुम्हाला बघितलं सगळ्यांना तेव्हा मला कळालं की गाडीनं आपला एक नंबर केला आहे.
आप्पा या संघर्षाच्या काळामध्ये बरेच वर खाली बघितलं, म्हणजे अं, बराचसा काळ संघर्ष पाहिला, कसं पाय म्हणजे काय काय अडचणी निर्माण झाल्या?
अडचणी बरेच येतात दादा, फक्त काय आहे थोडे दिवस थांबायचं, आपलं कष्ट चालू ठेवायचं, फळे म्हणजे कष्टही पण आपलं फळ काय लगेच भेटत नाही.
बर.
भारत पण मी क लगेच गाठला नव्हता, त्याला पण पूर्ण हे केलं तेव्हा तो सप्त हिंद केसरी झाला. तसा राहिना पण शंभर टक्के होईल काहीतरी अजून.
सावकाच्या विषयी काय सांगाल त्या जोडीदार?
सावकारचा बैल म्हणजे जो नंदी आहे तो आज स्टार त्याचं खतरनाक आहे.
आणि रायना कुठली खरेदी?
रायना आपण इथून ह्याच भागातून घेतलेला.
ह्याच भागातनं घेतला आणि ह्याच मातीत एक नंबरचा हिंद केसरीचा गुलाल झाला, काय वाटतंय आनंद?
हां या मातीत त्याने एक नंबर केला आणि आज त्याच्या मातीत त्याने एक नंबर केला, समाधान वाटते आम्हाला. आणि माळशिरस बघा आम्हाला लक्की आहे, कारण भारत पण इथं हिंद केसरी झालेला.
बरं, आणि त्या जोडीला आता बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा भारत सुंदरची जोडी आम्हाला बघायची.
पळणार गाडी आता ते आम्ही नियोजन म्हणजे भारत सुंदरची गाडी आपण तेवीस तारखेला मोरगावला पळवणार आहे.
बर, चाललंय
भैया काय सांगाल?
हां नाही झाले फिक्स
झाले नियोजन.
झालंय.
फिक्स झालं.
भैया काय सांगाल, म्हणजे सेमीला ज्या पद्धतीने गाडी हाणलेली की फायनलचा कॉन्फिडन्स त्याच टायमिंगला आला?
सीमेला गाडी जेव्हा पाच नंबर तासावर निघली, म्हणजे मी सीमी निघायच्या आधी इथल्या पोरांनी सांगितलेलं आपली शंभर टक्के गाडी पाच नंबर तासावर निघणार.
आज खरं पाहिलं तर म्हणजे भागातलं मैदान होतं त्यांच्या, तर म्हणजे कुठेतरी दबाव दडपण होतं काय की बाबा काय पण करून आपल्याला आज हिंद केसरी किताब मिळवायचा आहे.
आणि हा मग सीमेला गाडी खाली गेल्यावर प्रत्येकाची इच्छा असते की आपला बैल हिंदकेसरी झालाच पाहिजे. आणि माझी पण इच्छा होती की आपण स्वतः पण हिंदकेसरी झालो पाहिजे आणि रायनाला पण हिंदकेसरी केलंच पाहिजे. सीमेला गाडी पाच नंबर तासावर निघल्यावर एवढी जिकीर गाडी आणली की मी इकडे तिकडे काय बघतच नव्हतो. मला स्वाल संपल्यावर सगळं माहित नव्हतं.
आप्पा काय सांगाल जिद्दीबद्दल? कारण अं, बसवायचीच होती आज आप्पांची गाडी बसवायचीच.
ते बसवायचं म्हणजे त्याला सांगताना सांगितलेलं आज की काय पण कर, दोघांना पण हिंद केसरी तुम्हाला व्हायचं आहे, ते तुझ्या हातात आहे सगळं, तू इकडे तिकडे बघू नको, जोवर तोर तुटत नाही तोवर तू हे करू नको.
हम्म. हा.
पण त्यांना आज साध्य करून धावलं.
बाय ड्रायव्हर, सकाळची एक सुंदर अशी आठवण सांगा, आपण भेटलो होतो.
सकाळी म्हणजे देवाच्या तिथंच बसलेलो मी.
बर.
तेव्हा तुम्ही जेव्हा तिथं आला असा तेव्हा सगळे हिंदकेसरी ड्रायव्हर होत.
हा
म्हणजे मी पण हिंदकेसरी झालोय, पण सकाळी सगळं मोठं माझ्या परत मोठं सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर होतं.
हा
पण तुम्ही सगळ्यांची बाईट घेतली, माझी पण घेतली.
हा
पण जेव्हा मी सगळ्यांच्याकडे बघितलं मला पण वाटलं की आज माळशिरसच्या मैदानात आपण पण हिंदकेसरी झालंच पाहिजे.
हा
आणि आपणचे म्हणजे मला दोन दिवस झाला आधीच फोन आला की गाडी हाणाय तुम्हाला या. आणि गट काढल्यावर मला शंभर टक्के वाटलेलं की आज काय नाही तर काय तर घडलं पाहिजे. आणि सीमेला पाच नंबर तासावर गाडी आल्या मी म्हणलो शंभर टक्के आज गाडी आपली फायनलला राहत्या.
देवापाशी काय म्हणलो होतो?
देवाला म्हणजे माझी पण इच्छा होती देव पण आज फायनलला राहायला पाहिजे होता, कारण की देवाचा पण पायरा चांगला होता.
जावा की तू, जा की तू, जावा की ढाल फिल
हा
पण देवाला बॅड लक आज लागलं,
आपल्याला घ्या.
हा.
कोण गेले?
त्यामुळं.
अण्णा गेले.
आप्पा, या संघर्षाच्या काळामध्ये काय मोटि मोटिवेशन काय भेटलं की तुम्हाला बाबा कधी ना कधी तरी आपण अं, अं, रुलावरती येणार आणि आज एक नंबर केलाच म्हणून?
नाही, रोलावर येणार आपण म्हणजे कलाकारच आहे, मूर्त्या काढावतोच आपण, त्याच्यामुळे काय आपल्याला त्यात नवीन गोष्ट नाही. फक्त काय आहे, जी मानाची मैदान आहे आपल्या भागातली हिंद केसरीची, त्यात हिंद केसरी व्हायला मान्य आहे. अशी रास मैदान आहे ती की त्यात म्हणजे आहेच ना खेळ आहे आपला, पण हिंद केसरी वेगळा म्हणजे ताकद आहे होती एक प्रकारची,
आणि ज्यांच्या नावाने आज गाडी पळाली त्यांच्याविषयी काय सांगा?
ती माझ्या घरातली आहे ती. आणि दादाचा माझा दादा माझा स्टेजवर होता, आज समाधान वाटलं आम्हाला की एक त्यांची इज्जत ठेवली आज बैलांना आपल्या लग पण.
बरोबर. आणि लक पण लागला त्यांच्या.
आणि म्हणजे एक गाडी आमची एकतीसमध्ये होती आणि वैभवचा फोन आला, आपली गाडी तेजाची गाडी तिथं हाणूया, रायनाची गाडी बत्तीसला हाणू हाणू म्हणलं. मग मग एकतीसमध्ये ती गाडी आणली तेजाची आणि बत्तीसमध्ये रायनाची आणली. मग दादांचा मला फोन आला सेमीला गाडी लागल्यावर एक नंबर करायचा काय पण करून, म्हणलं तुम्ही थांबा वर, तुमची मान खाली घालून देत नाही म्हणलं पहिले. आणि एक नंबर केला आणि त्यांची म्हणजे आज इज्जत ठेवली आपण.
आप
आणि हा संपूर्ण विजय म्हणजे आजचा हा हिंद केसरीचा किताब, हा विजय कुणाला समर्पित करावा?
हे आज भैया ड्रायव्हर आणि आको ड्रायव्हरला.
आपा, शर्यत पळून आल्यानंतर जेव्हा तुम्हाला कळाला प्रथम क्रमांक झाला आपला, ते एक चेहऱ्यावरती वेगळा आनंद होता आणि पण भावूक झालेला तुम्ही त्या अं, त्यावेळेस काय काय आठवलं तुम्हाला, काय काय गोष्टी आठवल्या?
म्हणजे आज पहिलं ता जोश आला, भारत जशी गाडीचा जोश येत होता ना तसा जोश आला आज, की आज हुकमी गाडीनं एक नंबर, म्हणजे आज आनंद झाला.
त्या सर्व गोष्टी तुम्हाला नजरे खालून गेल्या म्हणजे
हा आज हां म्हणजे जेवढं कष्ट केलेलं आज सगळं विसरलं नाही विसरलो आज जे कष्ट केलेलं सगळं आज म्हणजे त्याचं हे झालं आपलं
जुन्या दिवसांची थोडक्यात आठवण झाली.
बर,
पारणं फिटलं आज. बैल इथून पुढं म्हणजे आपल्यासाठी म्हणजे आज आमच्यासाठी पळाला आज.
शंभर टक्के. आणि भारतचा आशीर्वाद आहे मेन म्हणजे भारतने या फाटीवरती गुलाल घेतलाय.
त्याच्या जरा थोडासा डाव्या पायाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे जरा बैल हे करत होता, पण आज त्यानं इज्जत ठेवली.
बर,
आणि मला या बैलाची एवढी गॅरंटी की ह्यो बैल गाडी ज्या असेल का ना साईडला त्या गाडीला वगैरे गाडी पास होऊन देत नाही, एवढी या बैलाची खासियत आहे.
आपा, आणि त्यानंतर बऱ्याच दिवसात मुलाखत होती, त्याच्याविषयी काय सांगा?
मला का तर बऱ्याच दिवसांनी आणि येते ते असं दादा घ्यायचं, पण ती म्हणजे इंटरेस्ट नाही एवढा हे नसायचा, पण बैल पाहिजे ना, बैल आपला एवढा एक नंबरचा आज आजारी होता ना, त्याच्यानंतर लगेच बैल लागला, हे नशीब आहे आपलं चांगलं आज, त्या बैलाचा आशीर्वादच म्हणायचा.
भारतचा आशीर्वाद कायम आहे तुमच्या.
हां अजून आपली दोन आहे ती बैल चांगली, बाजी आहे, जलवा आहे, चांगली पळते, जलवा आपला उद्या पाहणार आहे.
बरं, आणि शेटजींचा काय फोन आला?
नाही त्यांना माहीतच नाही बैल पळाय होतं ते आज कोणाला.
बर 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 आज कल्पनाच नव्हती.
नाही नाही नव्हता ते ते म्हणजे नाही मला फोनच येत नाही कधी कुणा सांगाय काय आहे.
आता संध्याकाळी फोन येईल. आता डायरेक्ट आला तर मला संध्याकाळी फोन येतो.
बर बर
फोन डायरेक्ट येईल. आणि आज आज त्यांना पण बरं वाटलं असेल, आज म्हणजे मुंबईतल्या गाड्या होत्या बऱ्याचशाच पळायला, आज त्यांचे पण मुंबईत आज इज्जत वाढली आणि आज समाधान झाले, ते पण तिकडं आज हिंद केसरी झाले, म्हणजे त्यांना पण अभिमान वाटतो ना.
बरोबर.
टीम विषयी काय सांगाल तुम्ही?
टीमविषयी म्हणजे आज कोण नाही, सगळी घरचीच आहे ती माझ्या.
हा,
आज आता ही सरपंच पंढरपूरचा आहे ती, ही माझी जेवलक म्हणजे दोस्त आहे ती, आता आमचा पहिलवान इथलाच आहे, सगळे म्हणजे ही घरातलीच आहे ती सगळी माझ्या, असे काही लांबची नाही ती.
बर, आता हा आनंद कसा साजरा करणार आजचा?
आता बेंदूर आम्ही केलाच नव्हता सण, आपला किरकोळ केला, पण आम्ही आता मोठा बेंदूर करणार.
जल्लोष.
ह्या मैदाना नऊ तारखेच्या मैदानासाठी आम्ही थांबलो, म्हणजे पळवायचा होता बैल म्हणून म्हणलं नको आता करायचा.
म्हणजे उद्या आदतला एक बैल नाही पण.
नाही बैल नाही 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 बैल नाही आम्ही पळवत आदतला, आमचे कुठलेच बैल पळवत नाही आम्ही.
बर,
बर
आणि आता दोन उद्याचा गॅप द्यायचा, परवा दिवशी करणार आम्ही.
बर, चालतंय. तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
चालतंय, हा बरं हा बरं.
धन्यवाद.